नमस्कार, आज आपण बनवणार आहोत चोनक माश्याचा रस्सा. तर चला पाहूयात झटपट अशी रेसिपी. इथे मी चोनक माशाचे तुकडे स्वच्छ धुवून त्याला हळद आणि मीठ लावून घेतले आहे. हे आपण 10 ते 15 मिनिटांसाठी मॅरिनेट करून ठेवूयात. इथे वाटण्यासाठी मी अर्धी वाटी किसलेलं ओलं खोबरं घेतलं आहे. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आहेत, 1.5 इंच आलं, 4 त्रिफळा, अख्खे धने 1 छोटा चमचा घेतला आहे, 2 आमसुलं आणि थोडी कोथिंबीर घेतली आहे. थोडं पाणी टाकून हे सर्व साहित्य आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता गरम पॅनमध्ये आपल्याला 2 छोटे चमचे तेलाचे टाकून घ्यायचे आहेत. त्यावर आपल्याला माशांच्या या मॅरिनेट केलेल्या फोडी टाकायच्या आहेत. आता या माशांच्या फोडी आपल्याला 4 ते 5 मिनिटांसाठी दोन्ही बाजूने तळून घ्यायच्या आहेत. इथे आपल्याला मासे पूर्णतः शिजवून घ्यायचे नाहीयेत. ही प्रोसेस आपण हळद आणि मीठ माशांमध्ये छान मुरावे यासाठी केली आहे. आता इथे मी कढई गरम करायला ठेवून त्यात 2 मोठे चमचे तेल टाकलं आहे. 5 ते 7 कढीपत्त्याची पाने, 2 मोठे चमचे मालवणी मसाला टाकला आहे, 1 छोटा चमचा घरचं लाल तिखट टाकलं आहे. आणि आता ते सर्व मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. लगेचच आपल्याला वाटलेलं वाटण टाकायचं आहे. मध्यम आचेवर आपल्याला हे वाटण आता 4 ते 5 मिनिटांसाठी छान परतून घ्यायचे आहे. वाटणामध्ये आता आपल्याला 1.5 कप गरम पाणी टाकायचे आहे.
यासोबतच तुम्ही चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे.
हा रस्सा आपल्याला मध्यम आचेवर 10 मिनिटे उकळून घ्यायचा आहे. या रस्स्यामध्ये आता आपल्याला 4 ते 5 आमसुलं टाकून घ्यायची आहेत. तळलेले मासे आता आपण रस्स्यामध्ये टाकून घेणार आहोत. हलक्या हाताने आता आपल्याला हे मासे रस्स्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. आता 5 ते 7 मिनिटांसाठी रस्स्याला आपल्याला छान उकळी काढून घ्यायची आहे आणि गॅस बंद करून टाकायचा आहे. तर अशा प्रकारे आपला चोनक माशाचा तिखट आणि आंबट रस्सा तयार आहे. तो आपण वाढून घेऊयात.
तर व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching.